कैसा लगा मेरा मजाक?
नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र पब्लिक. मी Bhoomi आणि कसे आहात तुम्ही सर्व? सो मी आत्ता जस्ट कॉलेजवरतून आलेली आहे आणि काहीच नाही, फक्त बॅग ठेवली आणि डायरेक्ट वरती टेरेसवर निघून आले, कारण मला आज व्लॉग शूट करायचा होता. का तर आज आमच्याकडे सगळेजण येणार आहेत. सगळेजण म्हणजे की फॅमिली मेंबर्स येणार आहेत. माझ्या मम्मीने सात दिवस स्वामी समर्थाचं पारायण केलं होतं. सो त्यामुळे सगळेजणांना ते लास्टच्या दिवशी जेवायला करतात. सो आज ते जेवायला केलेलं आहे म्हणून सगळ्यांना बोलवलं आहे. सो ऑब्वियस आहे, सगळेजण एकत्र येणार म्हणजे मज्जा तर होणारच आहे व्लॉगमध्ये. आणि मला वाटलं होतं की सगळे मी कॉलेजवरून यायच्या आधी आलेले असतील, पण अजून कोणीच नाही आलं आहे, कारण सगळ्यांना त्याचे त्याचे कॉलेज, स्कूल, ड्युटी सगळं आहे. सो आता सगळेजण येणार आहे एकेकाने, म्हणजे आजी, आजोबा, मावशी आणि काका सगळे आलेले आहेत आणि अजून पाच सहा फॅमिली मेंबर्स बाकी आहे. मला असं वाटलेलं की कॉलेजवरतून आल्यानंतर मीच त्यांना सरप्राईज देईल, पण मला सरप्राईज भेटला, अजून कोणीच नाही आलेलं आहे. आणि हो गाईज, खूप जणांना प्रश्न पडला असेल की माझे मिनी व्लॉग्स का येत नाही आहेत. मिनी व्लॉग येण्याचं कारण आहे, कारण तर ते म्हणजे मला एडिटिंगला वेळ भेटत नाही आहे. एडिटिंगला वेळ का भेटत नाही? कारण तर कॉलेज आहे आणि वरतून सेशनल एकोणीस तारखेला, त्याचा पण अभ्यास करायचा आहे. पहिले तर फक्त कॉलेज असूनसुद्धा पण मला एडिटिंगला वेळ भेटत नव्हता, पण आता तर प्लस सेशनलमुळे मला जास्त अभ्यास करावा लागणार आहे. आणि माझा जर मीन नाही निघाला तर मला सेमिस्टरला खूप अवघड जाणार आहे आणि जर बॅक लागला तर माझे एलेच आहेत. सो म्हणून मग मी म्हटलं की बा थोडं स्टॉप करूया आपण, आधी अभ्यासावर फोकस करूया. एकदा सेशनल झाले की चोवीस तारखेपासून आपले व्लॉग्स पुन्हा येतील. सो तुम्ही स्टे ट्यून राहा, माझ्या पेजला फॉलो करा इंस्टाग्रामच्या, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो बघत राहा व्लॉग. आणि हो गाईज, मी एक नोटीस केलेलं आहे, माझ्या मिनी व्लॉगपेक्षा ना मला नाही का लाँग व्हिडिओजला खूप जास्त सपोर्ट भेटतो यूट्यूबच्या. सो मी असं ठरवते आहे की मी मिनी व्लॉग बंद करून टाकू आणि लाँग व्हिडिओ स्टार्ट करू. मला जास्त रिस्पॉन्स भेटतो आहे ते मी साईडला करते आहे आणि ज्याला नाही भेटत आहे तर जास्त लक्ष देते आहे. सो माझी अशी इच्छा आहे की मी लाँग व्हिडिओज करू, कारण मिनी व्लॉग करायचं म्हटलं ना खूप हेक्टिक जातं. एक वेळेस लाँग व्हिडिओ परवडला, पण मिनी व्लॉग म्हटलं ना की व्हॉइस ओव्हर करा, व्हॉइस ओव्हर केल्यानंतर ते एडिट करा, व्लॉग बनवा. म्हणजे मिनी व्लॉग बनवणं खूप सोपं आहे, पण त्याला एडिटिंग करायला एवढा वेळ लागतो जेवढा की लाँग व्हिडिओला लागत नाही. म्हणजे मला असं वाटतं, बाकीच्यांचं मला माहिती नाही, पण मला असं वाटतं की बा लाँग व्हिडिओला कमी वेळ लागतो. सो आता बघूया, मी एक प्रॉपर डिसिजन घेईल की बा नेमकं काय करायचं आहे तर, कारण सध्या माझ्या डोक्यामध्ये सगळी खिचडी चालू आहे सगळ्याची. तर अभ्यास, प्रेझेंटी, सेशनल, व्लॉग्स काय काय करू मलाच नाही कळत आहे. आणि आता माझे बी एस सी सेकंड इयरचे पण पेपर आहेत, वरतून टायपिंगचा पेपर आहे, स्टेनोचा पेपर आणि सेशनल आहे. सो पूर्ण हेक्टिक जात आहे, बट मी दाखवत नाही एवढं काही व्लॉगमध्ये. तुम्ही पण मला कमेंटमध्ये सजेस्ट करा की मी जास्त मिनी व्लॉगवर फोकस करूया लाँग व्हिडिओजवर. आणि बघताय ना किती व्हिडिओचं क्रेज ते बघा. हे मंगळसूत्र बी नाही काढलं आहे अजून. नो, मंगळसूत्र नाही, it's identity card. आणि हे भूत जे सवार आहे लाँग व्हिडिओ करायचं, हे पण मला खूप जणांनी सजेस्ट केलं की बा जेवढा लाँग व्हिडिओमध्ये फायदा आहे तेवढा मिनी व्लॉगमध्ये नाही आहे. आणि असं तरी इंस्टाग्रामला पळून पळून काहीच भेटणार नाही आहे, सगळं काही यूट्यूबवरच आहे.
अच्छा, हमको सिखा रिया है।
म्हणजे हे मी माझं माइंड नाही सांगत आहे, हे मला चार चौघांनी सांगितलेलं आहे. त्यांनी थोडं जास्त एक्सपिरियन्स केलेला आहे, सो त्यांना जास्त माहिती असेल. सो बघूया, मी पण एकदा विचार करेल आणि सांगते तुम्हाला. आणि हो, काही सांगू की नका सांगू, मला एक गोष्ट तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ बघताना की मी कुठला फोन घेतला पाहिजे व्लॉगिंग शूट करण्यासाठी. म्हणजे मला कॅ म्हणजे मला मोबाईलमध्ये कुठलं फीचर हवं आहे, मेन म्हणजे कॅमेरा. मी कॅमेरासाठीच फोन घेते, बाकी माझ्याकडे सगळं काही आहे. एडिटिंग वगैरे करायला मी कशात पण करू शकते. लॅपटॉप आहे पण मी लॅपटॉपमध्ये करत नाही कारण मला जमत नाही. आधी फोनमध्ये शिकूया आपण. मला मेन म्हणजे माझा मोटो आहे की बा माझा कॅमेरा चांगला असला पाहिजे, म्हणजे जेवढी व्हिडिओ क्वालिटी चांगली येईल तेवढं ते तुम्हाला पण बघायला आवडेल, हे मला माहिती आहे. सो या व्हिडिओमध्ये खूप ज्ञान झालेलं आहे, तुम्ही व्लॉग बघत राहा. आता अजून जेवायला टाईम आहे, सगळेजण येतील. आता स्वयंपाक चालू आहे आणि खाली एवढा म्हणजे खतरनाक स्मेल येतोय ना
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
की ते स्मेल घेऊन घेऊन मला खूप डेंजर भूक लागलेली आहे, म्हणून मी डायरेक्ट वरती आले. आणि हो, उद्या आमची बॅडमिंटन मॅच आहे, प्लस पी एचा पेपर आहे. आणि आता सगळेजण घरी आल्यानंतर मी तर काय अभ्यास करणार नाही. जसं माझा अभ्यास झालेला आहे पी एचा, एवढं काही नाही करायचं आहे, पण रिव्हिजन तर मारावंच लागतं. रिव्हिजन नाही मारलं तर मग मला काहीच नाही येणार पेपरमध्ये. सो व्लॉग बघत राहा. गाईज, ही बिचारी बघा कुठून आलेली आहे, आता हिला बाहेरच नाही निघता येत आहे. आपण तरी प्रयत्न करूया, आपण ट्राय करू तिला बाहेर काढायचं. गाईज गेली बघा, कुठे गेली मला पण माहिती नाही, गेली उडून एकदाची. सक्सेसफुल. सगळे स्वयंपाकाच्या नादामध्ये आहेत आणि यांचं वेगळंच सिरियल पाहायचं. कुठे बी जाऊ दे, यांना सिरियल बघावं लागते. काही सिरियल बी अशा भयानक भयानक आहेत ना, सगळ्या अशा बघते. एक आहे हुकमाची राणी, कॉन्स्टेबल मंजू, म्हणजे अख्खं सन मराठी आणि यांच्याच नावावर करून घेतलेलं आहे. सगळ्या सिरियल बघते त्याच्यावरच्या.
One hour later.
Guys बघा, अजून तिघ जण आलेले आहेत. ते बघा Atharva, he is too interested in my vlog. Ishu, Atharva आणि काका. इकडे जेवायला केळीची पानं आणलेली आहेत. बघा आज नात्याचं प्रेम किती उतू चाललंय. हे पूर्ण प्रभ उदरकरण हे वाणीचे यज्ञ कर्म. या ए सिया, पापड कोण दिला
मोले काका ताईना
म्हणून दाखवायच्यात
म्हण मोले काका
नाही, सध्या खायचं पण.
मोले काका.
सगळे नवीन नवीन दिसायले आपल्याला, नेमकं बोलावं कोणाला तेच कळणं गेलं. आता जस्ट जेवण झालंय, मस्तपैकी पोट भरून जेवण केलंय, एकदम टेस्टी झालं होतं. आणि देवाचा प्रसाद म्हणलं की तो टेस्टीच लागतो. आणि आता आम्हाला खेळायचं आहे बॅडमिंटन. आमचे शटलकॉक नाही आहे, तर आम्ही आम्ही कॉक आणतो जाऊन बाजारामधून, कारण उद्या आमची मॅच आहे. तर मला प्रॅक्टिस करायला अथर्व आलेला आहे, सो आम्ही दोघंजणं खेळणार आहे. सो तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा. गाईज फायनली जे पाहिजे ते शटलकॉक भेटलेलं आहे, नाहीतर मला वाटलं भेटते की नाही, म्हणून भेटलं फायनली. काही आता जमके प्रॅक्टिस करणार आहे, कारण उद्या मॅच आहे, जिंकायला पाहिजे ना. डिग्रीवाले काही उगे नाही आहेत ना. गाईज उद्या पी एचा पेपर आहे आणि माझा काहीच अभ्यास नाही आहे. मी निर् मी निर्लज्जसारखी उद्या मॅच आहे म्हणून बॅडमिंटन खेळायला लागले आहे, पण मला अभ्यासाचं काही घेणं देणं नाही आहे. आणि अभ्यास का नाही करते, कारण अभ्यास झालेला आहे माझा पी एचा. मॅडमने याच्या आधी पण सांगितलं पेपर घेणार आहे म्हणून मग तेव्हा रिव्हिजन केलं होतं. आता उद्या सगळं रिव्हिजन करते. That's it for the class test. आणि गाईज दत्त जयंती जी आहे ती काल होती, पण काल सगळ्यांना येता येत नव्हतं ना, म्हणून मग आज सगळेजण आले होते. सर म्हणजे निवद कालच दाखवायचा असतो, पण ते आज दाखवलं आहे आम्ही. सो स्वामी समर्थाने तो मान्य पण केलेला आहे. It's time to play badminton. आणि कमेंटमध्ये तुम्ही व्हिडिओ बघून सांगा आम्हाला बॅडमिंटन खेळायला जमते की नाही. तर आणि गाईज, खूप छान अशी प्रॅक्टिस झालेली आहे, पण क्लास टेस्ट असल्यामुळे मी थोडं स्टॉप केलेलं आहे, कारण क्लास टेस्ट पण लिहिणं इम्पॉर्टंट आहे ना. आणि अभ्यास झालेला असतो, क्लास टेस्ट नाही लिहिली तर मग काय फायदा अभ्यास करूनसुद्धा. सो आता बघा, व आणि अपूर्वा बॅडमिंटन खेळतीये. आता सगळेजण एकेकाने खेळून राहिले. आधी इशूनी खेळलं आणि हे तर बॅडमिंटन नाही, ही क्रिकेट खेळतीये. हिचं तुम्हाला गेम दाखवायचं होतं, पण आता सध्या तिने ठेवलं आहे. सो तुम्हाला नंतर हिचा गेम दाखवते मी. बॅडमिंटनचा स्नॅप काढ. आणि मुलींना काय असतं, बॅट तिला तिचं काय म्हणणं आहे, फक्त व्हिडिओ गोरा निघायला पाहिजे. म्हणजे बॅट बॅट पण नाही निघायला चालते, आपण खेळायला निघायला चालते, फूल नाही निघायला चालते, पण गोरं निघालं पाहिजे. समजताय ना तुम्ही पण? गाईज, ही आमची पी व्ही सिंधू आणि ती सायना नेहवाल, दोघी पण अशा भारी खेळतायत ना, एकदम प्रो. बघा यांचा गेम, यांचे शॉट तर बघा, यांची सर्व्हिस तर अशी भारी आहे ना, सर्व्हिस तर अशी भारी आहे ना, माझं वर्ड्सच नाही तुम्हाला सांगायला काही. काही अजून एक घरचं काम लागलं, ते म्हणजे माझ्या आजोबाच्या पॅन कार्डची झेरॉक्स करण्याची. तर वापस गावात चाललोय. थंडीने कुडकुडतोय तरी पण आम्हाला काम लावते. बघा, व्लॉगमध्ये प्रँक पण आहे. आता बघा कसा रिॲक्शन भेटते तुम्हाला.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
तर हे कुत्र्याचं पिल्लू आहे आणि तिथं
Two thousand years later.
आता चाललंय दत्त बर्डीला काय करायला, जत्रा पाहायला. तुम्ही बी बघा जत्रा कशी दत्त बर्डीची यावेळेस लई मस्त भरलेली आहे. सगळे बघा मेकअप करून बाहेर निघालेले आहे. ही माझी मावशी, हे काका, ते पी व्ही सिंधू आणि ती तिकडे आजी पुढे निघालेली आहे. सायना नेहवाल बघा किती बिझी आहे ऑटोग्राफ देण्यामध्ये सगळ्यांना. ही आहे सायना नेहवालची मम्मी, म्हणजेच की माझी मोठी मावशी. यावेळेस दत्त बर्डीची जत्रा खूप मस्त भरलेली आहे, म्हणते खूप मोठी आहे. आणि मी फर्स्ट टाईम चाललेली आहे दत्त बर्डीच्या जत्रेला बघण्यासाठी. मला बहुतेक तीन ते चार वर्ष झाले हदगावमध्ये राहते, पण कधीच नाही गेली. मी ती यावर्षी चालली आहे. तर तुम्हाला पण दाखवते जत्रा कशी आहे आणि मी पण बघते कशी जत्रा आहे. तर आजोबा बी निघाले काय. और ये शोले के सरदार है. ओ शोले के सरदार, इधर देखो, हाय करा. <laughs> ते बघा, त्यांना हसू त्यांना हसू आलं. शोले के सरदार म्हणलं की बघा, शोले के सरदार तुम्हारे हात कहा गए? तुम्ही माझ्या मिनी ब्लॉगमध्ये दत्त मंदिर बघितलं असेल तर लॉंग व्हिडिओमध्ये बघा. आणि आज जत्रा आहे, आज म्हणजे आता खूप दिवस जत्रा असते इथे. सो तुम्ही पूर्ण ब्लॉग नक्की एंडपर्यंत बघा. इतकं भारी वाईब येते ना इथे.
गाईज, दर्शन घ्या. ज्यांचं येणं झालं नाही त्यांनी माझ्या व्लॉगमध्ये दर्शन घेऊ शकता. गाईज, नेहमी तर तेव्हा अशी वाईब नसते, पण आता जत्रा आहे तर वेगळीच वाईब येते, असं एकदम पॉझिटिव्ह वाटतंय. गाईज, महासती आणि रेणुका माताच्या मंदिरामध्ये आलोय आता. गाईज, आम्ही जत्रेला आलो तर आम्हाला माहिती नाही जत्रा इतकं बंद होती म्हणून सगळं काही बंद झालेलं आहे आणि आम्ही आता जत्रेला आलोय. व्लॉग मी इथेच एंड करते. सो व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, खूप सारे शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye bye.